सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
खंडाळा तालुक्यातील बोरी येथून जलसिंचन विभाग धोम बलकवडी कालव्यातून पाणी पीडित शेतकरी आबा धायगुडे यांच्या पिकाचे नुकसान करत पाणी पुढे नेण्यात येते, तरी त्यांनी वारंवार संबंधित विभागाला लेखी आणि तोंडी तक्रारी करून सुद्धा त्यांना न्याय मिळत नाहीये. जलसिंचन विभाग जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करत आहे. पीडित शेतकरी आबा धायगुडे आणि त्यांचे कुटुंब मजुरी करून टोकळ्या शेतजमिनीवर उदरनिर्वाह करतात. त्यांच्या शेतात घेवडा, सोयाबीन, पडवळ यांसारख्या पिकांमधून खालच्या गावातील शेतकरी धोम बलकवडीच्या कालव्याच्या पोटपटातून पाणी न येता आबा धायगुडे यांच्या पिकातून नेतात. यावर खंडाळा तालुक्याचे नायब तहसीलदार चेतन मोरे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली होती, परंतु त्यांच्याकडून कोणतेही उत्तर मिळालेले नाही. तरी पीडित शेतकरी आबा धायगुडे यांना कुठलीही नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे त्यांचे कुटुंब कर्जबाजारी झाले आहे. याकडे संबंधित प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तात्काळ पाणी बंद न झाल्यास आबा धायगुडे पुढील काही दिवसात मंत्रालय येथे उपोषणास बसणार आहेत. स्थानिक प्रशासन आणि जलसिंचन विभाग यावर काय कारवाई करणार हे पाहणं गरजेचं आहे.
नमस्कार, माझं नाव बापूदादा धायगुडे बोरी. माझं असं म्हणणं आहे की ही जी पाणी येतं आहे ही खाजगी मा खाजगी मा रानातून येतं आहे, तर हे मायनरने जावं, माझ्या खाजगी रानातून जाऊ नये. त्यांना वारंवार तक्रार करतोय, वारंवार.
कोणाकोणाकडे केली तक्रार?
तस नायब तहसीलदार मोरे यांना बारा तारखेला मी भेटलो. हो असं तसं उडवडवडीच भाषा, आमच्याकडं नाही, इरिगेशन खात्याकडे, इरिगेशन खात्याकडे नाही, तिकडे त्यांना मग तिकडे गेलो फलटणला, ती म्हणते आमच्याकडे नाही, तहसीलदाराकडे. त्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, त्यांना जाऊन भेटा. त्यांना भेटलं, त्यांचं एक नाही दोन नाही, तिथं ते अर्ज, तिथं ते अर्ज, अर्जावरच आम्ही चार दिवस उपाशी आहे.
इरिगेशनच्या कोणाला भेटला?
इरिगेशनच्या ही मधने मधन्यांना भेटलो. मधने म्हणलं तुम्ही सातारला जावा, डेप्युटीला द्या, इकडे द्या, तिकडे द्या, फलटणला द्या. म्हणजे हे टोलवा टोलवीच.
हे पोटपाट आहे का?
नाही ना, पोटपाट पोटपाट नाही, काय नाही, खाजगी रान आहे, वैयक्तिक खाजगी रान आहे, ह्यात काही संबंध नाही अजिबात. आम्हाला चर्चेला कोणीही काही बोलवलं नाही आणि काय नाही, नोटीस नाही किंवा काही नाही. ह्यांचं हे मनकार मनमानी कारभार चाललेला आहे लोकांच्या सांगण्यावरून. हे काय प्रत्यक्षात पाणी करायला येत नाहीत, पाणी केलेलं नाही आणि काहीच नाही. माझं नुकसान झालं आहे जे लाख ते सव्वा लाख रुपयाचं, याला कोण जबाबदार आहे?
नमस्कार, माझं नाव उर्मिला आबा धायगुडे बोरी. तर हे इरिगेशन खात्याने जे पाणी सोडलं हे आमच्या खाजगी शेतातून सोडलेलं आहे. त्यांना वारंवार आम्ही तक्रारी करतो, फोटो पाठवतो, आमचे नुकसान भरपाई झालेली. आज आठ ते नऊ दहा वर्ष पाणी इथून वाहतंय, पण त्यांनी आमची कसलीच दखल घेतली नाही, कसलीही नुकसान भरपाई दिलेली नाही. तर आमची अशी एक विनंती आहे त्यांना की जिथून त्यांनी कॅनलची आखणी केलेली आहे तिथून त्यांनी पाणी बिंदास नाही होत, त्यांना आमचा विरोध अजिबात नाही. आमचंही नुकसान होतंय, याची नुकसान भरपाई द्यावी. आणि क त्याचबरोबर गावातील जे ग्रामस्थ काय काय लोक आहेत त्यामुळे रात्रीच्या अकरा बाराच्या दरम्यान फोन करतात किंवा मी रात्रीच्या मिटिंग घेतात, त्यात धमकी देतात, गोड बोलून नेणारी लोक पण आहेत.
होय.
आणि तिथं जर काय झालं आमच्या माझ्या दिराला, माझ्या नवऱ्याला, तर त्याला कोण जबाबदार राहणार? ह्याचं तुम्ही उत्तर तहसीलदार साहेबांनी दिलं पाहिजे.
आता तहसीलदार साहेब किंवा तुमचे मिस्टर इरिगेशनच्या विभागाला भेटले का?
आणि हां भेटले भेटलेले आहेत, वारंवार भेटलेले आहेत, फोटो पाठवले, नुकसान भरपाईची तक्रार केली, सर्व काय केलं तरी उडवाउडवीची उत्तरं देतात. आणि गावातील लोक पण आम्हाला धमकी वगैरे देतात. त्याला कोण जबाबदार? दिराला आज तीन मुली आहेत, मला दोन मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत आमच्या दोघांची पण, त्याला कोण जबाबदार राहणार? ह्याला सगळे जबाब
आता हे उत्पन्न निघतंय, हे तुमचं किती क्षेत्र पाण्याखाली?
ह्या जे उत्पन्न एक लाख ते दीड लाख रुपयापर्यंत होईल याचं उत्पन्न भरपूर. आम्ही बाजारात मध्ये विकायला शेंगा बसतो. आता पंधरा दिवसापूर्वी म्हणजे पंधरा दिवसानंतर आम्ही काय बसणार होतो बाजारात, तर आता हे काय काय बसणार आम्ही, काय मुलांना खाय घालणार आम्ही? हां, रोज आम्ही शेतात काम करतो, ह्याचं नुकसान भरपाई कोण देणार आम्हाला? पाणी ते बिंदास घेऊन जातात, ते बघायसुद्धा येत नाहीत साधीकडे, आणि आले तरी काही बोलत नाहीत, काय नाहीत, निघून गपचूप निघून जातात. त्याची काय म्हणजे कोणी दखल घेतली पाहिजे? आमची एकच विनंती आहे की त्यांनी जिथून मायनर चालू केलेले आहेत, जिथून त्यांनी आखणी केलेली ते ताबडतोब त्यांनी पूर्ण करावी, तिथून त्यांनी पाणी बरोबर न्यावं, त्याला आमचा विरोध नाही. आमच्या शेतातून पाणी गेलं नाही पाहिजे, एवढीच आमची विनम्र त्यांना नम्र विनंती आहे.
माझे नाव आबा दादा धायगुडे, राहणार बोरी. माझी अशी विनंती आहे की माझे हे खाजगी शेत असून माझे या शेतावरच उदरनिर्वाह चालू असल्यामुळे मी याला उत्पन्न काढण्यासाठी दुसऱ्यापासून कर्ज काढून याचा उदरनिर्वाह करत आहे. त्याचे मी भरपाई कशी करू? माझा गेवडा गेला, गेवडा गेल्यामुळं मला काही येत नाही, एक रुपया उत्पन्न राहिलेलं नाही. तर त्यांची परतफेड करण्यासाठी मी शासना दरबारी अर्ज करून देखील काही उपयोग होत नाही.
काय
हा पोटपाट माझ्या खाजगी रानातून काढलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या हितासाठी काढलेला आहे पाट, की वड्याचं नाही पण आपलं पावसाचं पाणी एका कडेने जावं ह्यासाठी मी माझ्या खुद ह्याच्यासाठी काढलेला आहे, काय कोणासाठी काढलेला नाही.
पाट म्हणजे वड्याचं पाणी जाण्याचं.
तर तो माझ्या मालकीच्या रा जागेत असल्यामुळं ते मी त्याला काही करू शकतो. त्यामुळं दुसऱ्याची मालकी त्यात आणायचा संबंधच येत नाही. आणि ही लोक काय करतात, शासनाकडे जातात, कशात तरी बनाव करतात, आत्मदहन करण्याचं य- शासनाचं लक्ष वेधून खाजगी जे संबंधित शेतकरी आहेत ते बनाव करतात की आत्मदहन करून आम्हाला पाणी सोडण्यात यावं.
कोणी कोणी
पण त्यांनी मायनरने सोडण्यासाठी केलं आहे का माझ्या रानातून सोडण्यासाठी केलं आहे ही तहसीलदारांनी बघून मग पाणी सोडण्यात यावं ना.
तुम्ही संबंधित विभागाला कोणा कोणाला भेटला?
मी माने तहसीलदारांना अर्ज केला आहे. पाटबंधारे खात्याच्या मॅडमला भेटलो असता त्यांनी सांगितलं आमचं तहसीलदाराकडे तुम्ही त्यांना जाऊन भेटा. तहसीलदारांनी सांगितलं आमच्याकडे काय नाही, तुम्ही त्यांच्याकडे जाऊन भेटा. तर आम्ही जाऊन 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 कटाळलो आहे. त्यामुळे कुणाला भेटायचं हेच आमचा प्रश्न पडला आहे. माझी अशी विनंती आहे की आजच्या आज जर हे पाणी बंद नाही झालं तर माझ्या सहकुटुंबासह मी कुठेतरी जाऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. ही शासनाने दखल घ्यावी याची. एवढाच पर्याय राहिला आहे की तहसीलदार पुढं जाऊन आत्मदहन करावे.
पाणी.
पाणी आजच्या आज बंद झालं पाहिजे, एवढीच विनंती.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.